नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता मी सध्या शेतामध्येच आहे, शेतातच असतो, त्याच्यामुळं काय तर काय आज तुम्हाला नवीन व्हिडिओ दाखवित आहे, व्हिडिओमध्ये दाखवित आहे नवीन. कारण आता मागच्या व्हिडिओ आपण बघितलेला होता, पाणी दिलेलं, भिजवायलेलं, पेरणी. तर आता का पूर्ण असं हिरवगार झालेलं आहे. आता गहू उगवून सगळा झालेला, एक पाणी पण दिलेलं आहे त्याला. तर असं दिसतंय. तर तुम्हाला आता फ्र फ्रंट कॅमेऱ्यानं आता असं दिसतंय. हो का, किती मस्त हिरवगार दिसायला आता. तर हो का बघू शकता, हो का कसा उगवालाय गहू. तर हो का बघा गहू, ही एक तुकडा आहे आणि वर पण तिकडं असा झालेला आहे, ती पण दोन ठिकाणी पेरलेला आहे गहू. तर कसं काय उगवला ते सांगा आम्हाला कमेंट करून. इकडं राजमा आहे, ह्या साईडला राजमा आहे, ही गहू आणि इथं तुरीचा पटा इकडं, ही कडाला एकदम. लेकर तिकडं शेंगा तोडतात हो का कोपऱ्यात. हो का तुरीच्या शेंगा हिरव्या तोडायलेत. तर असं राहतं शेतामधलं वातावरण. कसं काय दिसतं तर मला छान वाटतंय का सांगा मला कमेंट करून, कारण शेतातलं वातावरण वेगळंच असतंय. तर इकडे येऊ का मेथी येऊ का ही, येऊ का ही अलीकडे वापा टाकलाय मेथीचा. इकडे पुढं काय आपल्याला माहिती आहे, थोडे वांगे वगैरे आहेत ते मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेले आहेत वांगे ती. तर गहू कसं काय उगवला आहे तेवढं सांगा आम्हाला. तर <clears throat> हे मित्रांनो, हे मेथी आहे, <clears throat> गावरान मेथी आहे बरं का ही. ही मेथी जी आहे का गावरान आहे, ह्याच्या ह्याला पानं बारके असतात <clears throat> आणि चवीला खूप छान असते ती. लहान पानं आहेत, गावरान मेथी आहे. ह्याचे खुडून त्यांचा नुसता शेंडा जरी खुडला तरी परत अजून फुटतं याला, असं आहे. तरी मेथीचा वाप आहे.
आणि ह्या काय शीत एक मेथी टाकली. ही सक म्हणजे मोठ्या पानाची आहे थोडक्यात, गावरान नाही. ह्याला बी आता टाईम आहे थोडा, आता उगवायला लागली. पाणी दिलंय, आता दुसरं पाणी उद्या द्यायचं आहे. एकदा पाणी दिलंय. आणि इकडे ह्या वापेने आहेत कांदे लावलेले, हे हो का इकडं आहे लसण लावलेला इकडं. तर असं असतंय शेतामध्ये वातावरण. आणि इकडं एक तीन काकऱ्या आहेत वाटाण्याच्या घातलेल्या आहेत इकडं या कडानी. आणि आता इकडं पण वांगे वगैरे लावायचे आहेत आता, वांगी मिरची ह्या साईडला हे मोकळं रान दिसतंय ते. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही हो का, आता मी तिकडे चाललो आहे पोराईकडं. हे गहू आहे, कारण गव्हाच्या म्हणजे ट्रॅक्टरनंच पेरलेलं आहे आणि लहान आहे फट, ठीक आहे. सात फणाचा टिपण होती ती, कारण ह्याच्यामध्ये डुबरं पण चालत नाही आता, कोळपण चालत नाही ह्याच्यात, खुरपून घ्यावा लागतो. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला कोणी नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय किसान.